नमस्कार आणि शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहे शिवनीचा किल्ला पाहण्यास.
सोयगाव तालुक्या व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात.
तर मागं पाहू शकतो किल्ल्यावर जास्त काय नाही, दोन वेस आहेत, एक मंदिर आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये व सोयगाव तालुक्यामध्ये अजिंठा लेणी व अजिंठाचा भुईकोट किल्ला आहे. या ठिकाणापासून 10 किलोमीटर अंतरावर बुलढाणा रोडवर शिवना या गावामध्ये आपणाला भुईकोट किल्ला पाहायला भेटतो. परंतु त्या ठिकाणी आज जो किल्ला आहे त्याची संवर्धन होणे खूप गरजेचे आहे. शिवाई देवीचे दर्शन घेतल्यानंतर आपण सरळ या वेसपाशी येतो. ही एक आपणाला खूपच सुंदर महादरवाजा बोलू शकतो, त्या काळचा सुंदर आणि व्यवस्थित असणारा महादरवाजा आहे. हे पाहू शकतो दोन्ही बाजूला, त्याच्या बाजूला हनुमानरायाचे मंदिर आहे. या ठिकाणापासून साधारण 1 किलोमीटर अंतरावर आपल्या या भुईकोट किल्ल्याचे अवशेष आहेत, ते आज आपण पाहणार आहे. तर चला पाहू किल्ले शिवना.
मंदिरानंतर सरळ 1 किलोमीटर गेल्यानंतर आपण किल्ल्यापाशी पोहोचून जातो.
आपण आता किल्ल्यावर पोहोचलेलो आहे व या ठिकाणी पोहोचल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे या गडाचे संवर्धन होणे खूप काळाची गरज आहे. शिवना किल्ल्याचे खूप अवशेष, एवढेच अवशेष या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहेत. खूप शोधाशोध केल्यानंतर गावामध्ये आपणाला हा एक बुरुज व ही अशी थोडीफार तटबंदी आपणाला या ठिकाणी पाहायला भेटलेली आहे. अवशेष बोलताल तर आता फक्त हा बुरुज एक आहे आणि मगाची जी पाहिली ती एवढी एक तटबंदी किंवा ते एक कमान, बस एवढीच आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत. बाकी कोणत्याही प्रकारचे अवशेष नाहीत. धन्यवाद. पाहू शकतो हे पाहण्यासाठी आपण एवढ्या लांबचा प्रवास करून आपण आलो होतो. फक्त हे अवशेष, एवढाच बुरुज हा या ठिकाणी आहे व समोरच्या बाजूसुद्धा थोडीफार तटबंदी पाहायला भेटत आहे. बाकी कोणत्याही प्रकारचे अवशेष नाहीत. शिवना गावातील शिवाई मंदिर आपण पाहत आहोत. या ठिकाणी शिवनातील शिवाई मंदिर हे पाहू शकतो. असं मंदिर परिसर आहे आतमध्ये या ठिकाणी.
शिवाई देवीची मूर्ती पाहू शकतो आपण. पाहू शकतो या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे व्यवस्थित असं. याही बाजूला एक महादेवाचं मंदिर आहे. पाहू शकतो महादेवाचं मंदिर, तिसरं महादेवाचं मंदिर.